नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत maha TET म्हणजेच शिक्षक महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा 2021 साली झालेल्या गणित आणि विज्ञान भागातील इंग्रजीचे प्रश्न. चला तर सुरुवात करूया प्रश्नांना. प्रश्न क्रमांक 31, Identify the figure of speech in the following line. O grave, where is the victory. दिलेल्या लाईनमधून आपल्याला हा फिगर ऑफ स्पीच ओळखायचा आहे. ऑप्शन दिले आहेत पर्सोनिफिकेशन, ॲपस्ट्रोफी, युफेमिनियस, एपिग्राम. तर करेक्ट आन्सर असणार आहे याचं पर्याय नंबर 2, ॲपस्ट्रोफी. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 32, Identify the part of the sentence which the has the an error. खालील दिलेल्या सेंटेन्समधून आपल्याला एक एरर ओळखायचा आहे. पर्याय वाक्य दिले आहे he ill well up than days despite having ill health, no error. Option आहे ए, बी, सी, डी. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, सेकंड बी. त्यानंतर आहे प्रश्न number 33. Name of the underline clauses of the given sentence. दिलेल्या अंडरलाईन केलेल्या वाक्यामधून आपल्याला क्लॉजेस ओळखायचे आहे. दिलेल्या सेंटेन्समधून वाक्य दिले आहे we come here that we may study. Option आहे तर adverb clauses of place, adverb clauses of purpose, adverb clauses of suspicion, adverb clauses of clause. त्याचं अचूक उत्तर आहे adverb clauses of purpose. त्यानंतर आहे मग question number 34, Choose the one of the correct question tag the given sentence. दिलेल्या वाक्यापैकी आपल्याला योग्य क्वेश्चन टॅग निवडून वाक्य पूर्ण करायचं आहे. क्वेश्चन टॅग ऑप्शन आहे isn't everything, isn't this, isn't it, isn't that. तर याचं करेक्ट उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक तिसरं, इजंट it. त्यानंतर आहे question number 35, Choose the misspelled word. चुकीचं आपल्याला शब्द ओळखायचा आहे. पर्याय दिले आहे ॲस्ट्रिक्स, ऑडियन्स, ॲक्युअर, ॲल्मॅटी. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, ॲक्युअर. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 36, Choose the alternative which the best express the underline phrases. दिलेल्या वाक्यातून आपल्याला अल्टरनेटिव्ह ओळखायचं आहे. वाक्य दिलं आहे he is out and out the reactionary. Option आहे deadly against, in favour of, no more thorough. तर याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 4, थरो.
त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 37. Select the combination of the numbers so that alphabet arranged accordingly will form a meaningful word. दिलेले वाक्य आपल्याला मिनिंगफुल अल्फाबेट लावून आपल्याला एक वाक्य बनवायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 513426. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 38. Select the combination of number of solve the part of arrange the according will the following meaningful sentence. खालील दिलेले वर्डमधून आपल्याला मिनिंगफुल सेंटेन्स बनवायचं आहे. सेंटेन्स दिलेले आहे engage in other they are because it is a difficult servant is a big city to find man probability profession. त्याचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3, 4653217. त्यानंतर आहे प्रश्न number 39. State the what part of speech is the underline word. दिलेल्या वाक्यातून आपल्याला अंडरलाईन केलेल्या वाक्यातून पार्ट ऑफ the speech ओळखायचं आहे. वाक्य दिले आहे she likes the same colour as I do. Option आहेत ॲडव्हर्ब, रिलेटिव्ह प्रोनाऊन्स, प्रिपोजिशन, कंजक्शन. त्याचं उत्तर आहे रिलेटिव्ह प्रोनाऊन्स, पर्याय नंबर 2. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 40. What does the underline modal auxiliaries express? दिलेले अंडरलाईन केलेल्या वाक्यापैकी केवळ मॉडेल एक्झिलरी एक्सप्रेस ओळखायचं आहे. वाक्य दिले आहे if it found rain they will not come. Option आहे सस्पिशन्स, ड्युटी, सजेशन, ॲडवाईस. त्याचं उत्तर आहे सस्पिशन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.